शरद पवारांची भूमिका एक टप्पी आहे का अकरा महिने झाला आम्हाला सगळ्या स्वयीचे अंबोल बजावणी देतो म्हणलं चार दिवसात केसेस मागे घेऊ म्हणले होते आज बारा महिने होती एकोणतीस तारखेला ये सरळ भूमिका आहे का ते, ते तर नाहीत होते जनतेला माहिती नाही त्यांनी वाटवलं केलंय म्हणून तर लोक तो मला मागतात ना तुम्ही त्यांच्यापेक्षा खालच्या विचाराच्या ज्यांनी घालात त्यांच्यापेक्षाही आम्हाला तर समाजाला माहीतच आहे ना आमचं कोणी वाटोळं केलंय आमचं सोळा टक्के आरक्षण कुठं गेलं सगळं समाजाला माहिती आहे त्यांनी दिलं नाही म्हणून तुम्हाला द्यायचं नाही त्यांच्यापेक्षा खालच्या विचारायचं नाही घालत तुम्ही दोन्ही नाही महाविकास आघाडी नाही मंत्री नाही मंत्री नाही कोणीच नाही सरकार नाही कोणी यांना फक्त मराठ्यांचा वाटोळा करायचे आणि यांची पोळी यांना बाजून घ्यायचे पण जे जे मराठीचे आमदार मराठ्यांच्या विरोधात बोलतात ना त्यांचा मराठी ह्यावेळेस कार्यक्रमच लावणार आहे बोल बना तुला काय बोलायचं आपल्या भागातील बातम्यांसाठी संपर्क राहुल गुरव शहाण्णव एकोणनव्वद बत्तीस पंचवीस शून्य तीन चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी